मौलाना आझाद उर्दू प्राथमिक शाळा केजचे आदर्श मुख्याध्यापक खतीब अमजोद्दीन मुमताजुद्दीन. माननीय मुमताजुद्दीन सरांना मुक्ता शिक्षक संघटनेचा मौलाना अबुल कलाम आझाद पुरस्कार प्राप्त झालेला आहे. पुढील नाव आहे शिंदे महादेव रामदास, त्यांनी तयार राहायचंय. त्याचबरोबर शैक्षणिक सहल, शालेय उपक्रमात सहभाग, शैक्षणिक उपक्रम आणि विद्यार्थ्यांना अगदी हिताचं जे काही असतं ते देण्याचं कार्य खतीब अमजोद्दीन सरांनी केलेलं आहे. सर, आपले मनपूर्वक अभिनंदन, अभिनंदन. यानंतर the Bhumre public school माध्यमिक विभागाचे आपले सर्टिफिकेट खाली धरा. त्यांना सर्वांना माहिती आहे, फक्त आपले चेहरे क्लिअर झाले पाहिजे.
सरजी, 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 होत आहे ऍडजस्ट. तर थोडं अलीकडे या क्रॉस. थोडं मागे सरका तुम्ही प्लीज, थोडं मागे सरका. चला ना, मागे चला ना, चला लवकर. सर सर सर, थोडं मागे सरका, मला फ्रेम पूर्ण आली पाहिजे. हो, तुम्ही मोबाईलवाले थोडं मागे सरका, या मागे. म्हणूनच म्हणलं तुम्ही कसं घेता फ्रेममध्ये? या सर, मागे या प्लीज, मागे या. काय घ्यायचं घ्या नंतर. बस, कटायला नको कोणी. सर सर सर, मोबाईल तुमचा प्लीज. या ना, मागे या ना, या मागे. समोर बघा, एक सेकंड होल्ड. Thank you.
यानंतर मनोगत व्यक्त करण्यासाठी सरस
पुरस्कार सोहळा केकान सर आणि मी दोघांच्या वतीने आयोजित करण्याचा सगळ्यात मोठा मानस की आमच्या दोघांचेही वडील शिक्षक, माझे वडील वारले, त्यांचे वडील आहेत.
जे माजी आमदार सय्यदजी सलीम साहेब, म्हणजे खुर्शीद सर्व माझ्या
त्यांचं जीवन.
नंतर वैयक्तिक सत्कार अर्थींचा दोन फोटो आणि नंतर वैयक्तिक सत्कार करण्यात आला.
आदर्श शिक्षक हो, शिक्षिकांनो व जमलेल्या हितैषी लोकांना, मी पहिल्यांदा पत्रकारितेमध्ये त्यांचा जो एक सद्गुण आहे
त्याचबरोबर एक पहिला सत्कार सुरू असताना दुसऱ्या सत्कारार्थीचं नाव मी सांगेल, त्यांनी तयार राहायचं.
तो सगळ्यांना
एक पंप सरकले की पटकन येईल.
रूढी करणार आहे.
तर अभिनंदनासह, हार्दिक हार्दिक अभिनंदनासह पहिला पुरस्कार श्री.
कारण जिल्हा परिषद सरकारी क्षेत्रामध्ये एक वेतनवाढ आगाऊ ॲडव्हान्स इन्क्रीमेंट मंजूर होतो, परंतु खाजगी संस्थेमध्ये इतके दर्जेदार, निपुण आणि शिस्तप्रिय शिक्षक त्यांची कदर होत नाही. आणि म्हणून या स्कूल एक्सप्रेसनं 13 वर्षापासून असे जे गुणी शिक्षक आहेत, खरोखर ज्यांचा आदर्श इतरांनी घ्यावा आणि त्यांना पुरस्कार देणे, सगळ्या शिक्षकांचा हुरूप वाढला, काम करण्याची प्रवृत्ती वाढली गेली.
बस.
आता मी आमच्या शिक्षकांचे नाव शिफारस केलं होतं किंवा यांना द्या, परंतु त्याच्यावर त्यांनी विश्वास ठेवला नाही.